मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीसचा शेवट हा अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. अर्थात डिसेंबर महिन्यामध्ये काहीतरी शुभ संकेत मेष राशीच्या लोकांना मिळू शकतो. कशाबद्दल मिळणार आहे, नक्की काय घडणार आहे, चला जाणून घेऊया. मेष राशीचा स्वामी असतो मंगळ ग्रह आणि त्यामुळेच मंगळासारखी ऊर्जा मेष राशीच्या लोकांमध्ये पाहायला मिळते. पण त्याचबरोबर मंगळासारखा तापसुद्धा अर्थात क्रोध, रागसुद्धा मेष राशीच्या लोकांमध्ये पाहायला मिळतो. कुठलंही काम हातात घेतलं की पटकन करून टाकायचं हा त्यांचा स्वभाव असतो. एखाद्या गोष्टीच्या खूप मागे लागणं हाही त्यांचा स्वभाव असतो. चिकाटी हा मेष राशीच्या लोकांमधला एक चांगला गुणधर्म आहे आणि या चिकाटीमुळेच त्यांना यशसुद्धा मिळतं. सध्या मेष राशीच्या लोकांची साडेसाती सुरू आहे, त्यामुळे खूप अडथळे कामामध्ये येत आहेत किंवा सगळं चांगलं असूनही मन स्वस्थ नाहीये, मनाला समाधान नाहीये असा अनुभव त्यांना येत असावा. लक्षात घ्या, साडेसातीच्या काळामध्ये नकारात्मक विचार मनात खूप येतात आणि त्यापासून वाचायचं असेल तर तुम्हाला चांगली पुस्तकं, चांगले विचार देणारे पुस्तकं वाचायला हवेत तुम्ही. त्याचबरोबर चांगले विचार जिथून मिळतात असा सत्संग तुम्ही ऐकायला हवा, कारण सकारात्मक विचार असणं आवश्यक असतं. कुठलीही समस्या असू द्या, त्यातनं बाहेर यायचं असेल, जर तुम्ही नकारात्मक विचार घेऊन पुढे चाललात तर तुम्ही त्या समस्येत आणखीनच अडकत जाता, बाहेर यायचा मार्ग सापडत नाही. आणि साडेसातीमध्ये याच गोष्टी घडतात. सगळ्यात आधी मनात नकारात्मक विचार यायला सुरुवात होते. बाकीच्या अडचणी तर असतातच, पण त्या अडचणीतनं मेष राशीची लोकं सहज बाहेर येऊ शकतात, कारण मंगळाची कृपा तुमच्यावर असते. फक्त तुम्हाला साधना करायची आहे, रोज हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यामध्ये असणारी ऊर्जा, धैर्य या गोष्टी योग्य दिशेने लावायच्या आहेत. आता बघूया डिसेंबर महिना तुमच्यासाठी काय घेऊन आलाय. डिसेंबर महिना मेष राशीच्या लोकांसाठी जोरदार ऊर्जा घेऊन येतोय. त्याचबरोबर करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत बोलायचं झालं तर या महिन्यात नवीन कामाची जबाबदारी किंवा नवीन प्रोजेक्ट किंवा नवीन टार्गेट मिळू शकतं. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्ही जो लॉजिकल विचार करता त्याची दखल घेतली जाऊ शकते. वरिष्ठांकडून प्रशंसा आणि विश्वास मिळण्यासाठी हा काळ चांगला असेल. जॉब बदलायचा विचार करत असाल तर डिसेंबरचा दुसरा आणि तिसरा आठवडा उत्तम असेल. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन ग्राहक किंवा नवीन करार मिळू शकतात, म्हणजे व्यवसायासाठी सुद्धा डिसेंबर महिना तसा चांगला असणार आहे. फक्त काळजी कोणत्या गोष्टींची घ्यायची आहे तर अतिघाईमुळे थोडासा उतावीळ स्वभाव मेष राशीच्या लोकांचा असतो आणि अतिघाईमुळे कामात चुका होऊ शकतात, निर्णय घेताना चुकू शकता, त्यामुळे घाई न करता शांतपणे निर्णय घ्यायचे आहेत. डिसेंबर महिन्यामध्ये रागात आणि घाईत निर्णय घेतले जात नाहीयेत ना, याची काळजी घेणं आवश्यक आहे. आर्थिक बाबतीत हा महिना तसा बॅलन्स म्हणावा लागेल, प्रगतिशील आहे, अडकलेले पैसे येण्याची सुद्धा शक्यता आहे, पण त्याचबरोबर नको त्या गोष्टींवर खर्च होण्याची सुद्धा शक्यता आहे, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. तुम्ही फ्रीलान्स किंवा पार्ट टाईम एखादं काम करत असाल तर तुम्हाला फायदा होऊ शकतो. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीचे योग दिसत आहेत.
अनावश्यक खर्च वाढू शकतो, तो जर तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवला तर तुमचं बजेट नक्कीच चांगलं राहील डिसेंबर महिन्यामध्ये. मेष राशीच्या लोकांच्या प्रेमजीवनाबद्दल, रिलेशनशिपबद्दल बोलायचं झालं तर एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात अचानक येऊ शकते. ऑफिस म्हणा किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख वाढण्याचे योग आहेत. त्याचबरोबर जे विवाहित आहेत ते जोडीदारासोबत नक्कीच चांगला वेळ घालवतील. काही गोष्टींचे रुसवे फुगवे होऊ शकतात, पण तेच प्रेम मजबूत असेल तर ते रुसवे फुगवे सुद्धा लवकरच दूर होतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिन्याच्या शेवटी प्रवासाचे योग आहेत. जोडीदाराबरोबर रोमॅन्टिक ट्रिप एखादी होऊ शकते. डिसेंबर महिन्यामध्ये मेष राशीच्या बाबतीत ज्या चांगल्या घटना घडणार आहेत त्यापैकी तुमच्यातले नेतृत्व गुण वाढीला लागतील. स्वतःच्या आयुष्यावर नियंत्रण असल्याची भावना तुम्हाला येईल. महिन्याच्या मध्यात तुमची थोडीशी चिडचिड होईल, पण जर तुम्ही रागावर नियंत्रण ठेवलं, शांत राहिलात तर मात्र परिस्थिती तुम्हाला फायदा देऊन जाईल. आरोग्य पाहता एकूणच आरोग्य चांगलं राहील. ऊर्जा भरपूर असेल या महिन्यात तुमच्याकडे आणि ती ऊर्जा तुम्हाला चांगल्या गोष्टींमध्ये लावायची आहे. पण थोडासा थकवा आणि डोकेदुखी काही तणावामुळे तुम्हाला जाणवू शकते. ज्यांना ॲसिडिटी आहे त्यांनी आहार नीट सांभाळावा. कुठल्याही प्रकारचं बाहेरचं अन्न खाऊ नये, ते टाळावं. ॲसिडिक पदार्थांचा वापर टाळावा. पाणी जास्तीत जास्त प्यावं, झोप व्यवस्थित घ्यावी, म्हणजे ॲसिडिटी त्यांना होणार नाही. त्याचबरोबर योग्य आहार, योग्य व्यायाम ही आरोग्यदायी आयुष्याची गुरुकिल्ली आहे, त्याचं पालन करावं. तुमच्यासाठी शुभ दिवस असणार आहेत डिसेंबर महिन्याची चार तारीख, नऊ तारीख, चौदा तारीख, बावीस तारीख आणि सत्तावीस तारीख. शुभ रंग असणार आहे लाल आणि शुभ अंक असणार आहे एक आणि नऊ. डिसेंबर महिन्यामध्ये एक छोटासा उपाय नक्की करा. सुरुवातीला म्हटलं तसं हनुमान चालिसाचं पठण तुम्हाला करायचं आहे. मंगळवारी किंवा गुरुवारी हनुमान चालिसा नक्की वाचावी. त्याचबरोबर लाल फुलं, लाल वस्तू, लाल फळं या गोष्टी दान केल्यास तुमचं ग्रहबळ वाढेल. हे झालं डिसेंबर महिन्याचं राशी भविष्य. पण नक्की नवीन वर्ष दोन हजार सव्वीस हे येणारं नवीन वर्ष तुमच्यासाठी काय घेऊन येणार आहे या संदर्भातला व्हिडिओ आम्ही लवकरच घेऊन येतोय. नवीन वर्षामध्ये तुम्हाला काय काय जाणून घ्यायला आवडेल हे कमेंट करून आम्हाला नक्कीच विचारा, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला देता येतील.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.